वंदन गीत झालं, पण एक श्रद्धांजली म्हणून एक शोकगीत सादर करतोय. बुद्धाने सांगितलं, ज्याला जन्म आहे त्याला मरण आहे. जन्माला यावं लागतं, निघून जावं लागतं. काल कधी दिवंगत आमचे नाना दिनकर नाना, तसेच माझे बंधू सार्थक भाऊ ह्यांना काळानं हिरावून नेलं. कोणाला असं वाटलं नाही की असं होईल, म्हणून थोडक्यात एक श्रद्धांजली गीत सादर करतोय. पूर्ण शिंदेशाही परिवार म्हणतोय, बाजार माणसाचा नाना कुठे दिसेना, शोधू कुठे तुला मी नाना, काही आम्हा सुचेना. मंदिर या मनाचे झाले आज रिकामे, पण नाना शिवाय दुसरी मूर्ती थे वसेना.
नाना शिवाय ते दुसरी मूर्ती वसेना.
म्हणून आमचे आनंददादा, मिलिंददादा, समर्थ भाऊ, संविधान भाऊ, तसेच आमच्या मम्मी, सर्व परिवार काय म्हणतो, नाना काळाच्या स्वाधीन झाल्यानंतर का रे काळा घात केला काळा, काळा घात केला आमच्या नानाला, माझ्या नानाला. कारण मी नाना म्हणायचं होतं ना, ही मुलं सुद्धा म्हणतात का रे काळा घात केला माझ्या पप्पाला, आमच्या पप्पाला. अरे काळा, अरे दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला. सार्थक भाऊ यांच्या जाण्यानं भाऊ म्हणतात, कारे काळा घात केला काळा, कारे काळा घात केला माझ्या भावाला, आमच्या भावाला. दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला. नानांचा स्वभाव प्रेमळ होता. जेव्हा जेव्हा मी यायचो कार्यक्रमाला गळ्यात मिठी मारायची, कसा आहे बरा आहे का, हा बरा, आपल्या गावचा आहे, सोलापूरचा आहे. म्हणून माझ्या नानाचं मन तुझ नाही जाणलं,
माझ्या नानाचं मन तुझं नाही जाणलं, माझ्या नानाचं मन तुझं नाही जाणलं.
आमच्या आई रुक्मिणी आई सुद्धा म्हणती, 9 महिने 9 दिवस वागून दुनिया दाखवली रे बाळा तुला, आणि तू समोर जातोय माझ्या. माझ्या बाळाचं मन तुझ नाही जाणलं,
माझ्या बाळाचं मन तुझं नाही जाणलं, माझ्या बाळाचं मन तुझं नाही जाणलं.
झडपकारे तुरी टाकली, झडपकारे तुरी टाकली, काय तुला हे लाभल,
काय तुला हे लाभलं, काय तुला हे लाभलं.
वनात काटा टाकील, वनात का टाकील आम्हा पामराला, आम्हा लेकराला, दया कशी आली नाही तुझ्या काळे.
दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला.
नेला हिरावून. अरे काळा, आम्ही असं काय केलं? सुखी परिवार होता पण दुःख पदरात टाकलं तू. नेला हिरावून शांती सागराला,
नेलास हिरावून शांती सागराला, नेलास हिरावून शांती सागराला,
नेला हिरावून शांती सागराला. पाषाण हृदय वेड्या, पाषाण हृदय वेड्या, नाही का पावर तुझा,
नाही का पावर तुझा, नाही का पावर तुझा.
आई म्हणते रुक्मिणी आई, हसतही बाळ माझा, कारण हसरा चेहरा नानांचा, हसतच बोलायचं. हसतही बाळ माझ तुझ्या पाशी आलं, तुझ्या पाशी आलं, दया कशी आली नाही तुझ्या काळे.
दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला, दया कशी आली नाही तुझ्या काळजाला.
आले नाही
तुझ्या काळजाला, माया कशी आली नाही तुझ्या काळजाला.
म्हणून जगामध्ये सर्वात श्रेष्ठ गणलं जातं म्हणजे ते पती पत्नीचा जोडा. आईवाचं लेणं गेलं, कपाळाचा कुंकू काळाने हिरावून नेला आमच्या आईंचा. पतीच्या जाण्यानं आमची आई म्हणजे आमची मम्मी, सार्थक भाऊंची मम्मी, पतीच्या जाण्यानं काय म्हणते, सगळं काय भेटतं जगामध्ये पैशानं, सर्वच जी वस्तू भेटत नाही ती वस्तू भेटायला लागली आता. पण एकदा मातीच्या आड गेलेला माणूस कधी भेटू शकत नाही. म्हणून आमची मम्मी काय म्हणते पतीच्या जाण्यानं, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून,
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून,
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा,
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
म्हणून दुःखामध्ये संसाराची, दुःखामध्ये संसाराची ओढून या गाडी, दुःखामध्ये संसाराची ओढून या गाडी, दृष्ट काळाने कशी, दृष्ट काळाने कशी फोडली या जोडी,
दुष्ट काळाने कशी फोडली या जोडी, दुष्ट काळाने कशी फोडली या जोडी.
तेलाविना तेज नाही या पणतीतल्या ज्योतीला, तेलाविना तेज नाही या पणतीतल्या ज्योतीला, कसल्या विना सोम नाही या तिथल्या मातीला आई विना तेज नाही या बालकाच्या जातीला, आणि कुंका विना तेज नाही या स्त्रियाच्या जातीला. म्हणून दुःखामध्ये संसाराची ओढून या गाडी, दुःखामध्ये संसाराची ओढून या गाडी, दुष्ट काळाने कशी फोडली जोडी,
दुष्ट काळाने कशी फोडली जोडी, दुष्ट काळाने कशी फोडली जोडी.
पतिराज धीर देऊ कसा या जीवा, धीर देऊ कसा या जीवा, आज विझला मायेचा दिवा,
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
पतिराज तुमच्या जेवढ्या आठवणा सांगेल तेवढ्या कमी आहे. तुम्ही आमच्यासाठी सर्व काय केलं. आठवण तुमच्या मी किती पुन्हा सांगू, आठवणी आठवण तुमच्या मी किती पुन्हा सांगू, आठवण तुमच्या मी किती पुन्हा सांगू. विचाराचे काहुरमणी, विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू,
विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू, विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू.
सगळ्याला दवा आहे, सगळ्याला दवा आहे, पण दुःखाला दवा नाही. म्हणून आठवण तुमच्या मी किती पुन्हा सांगू, विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू,
विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू, विचाराचे काहुरमणी लागल्यात वाहू.
या दुःखाला दुःखाला या या दुःखाला नाही दवा, या या दुःखाला नाही दवा, आज विझला मायेचा दिवा.
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
म्हणून पतीच्या जाण्याला आमची मम्मी म्हणते, तुमच्या आठवणीनं एवढा मोठा गोतावळा, एवढा मोठा परिवार, एवढे मोठे कलाकार सर्व महाराष्ट्रात या ठिकाणी तुम्हाला श्रद्धांजली वाहण्यासाठी आले. लहान थोर सारे येथे, लहान थोर सारे येथे, रडी धाई धाई. लहान थोर सारे येथे, रडी धाई धाई. काय करावे मजला, काय करावे मजला समजत नाही.
काय करावे मजला समजत नाही, काय करावे मजला समजत नाही.
तुम्हा शोधू मी कुठल्या वना, ओ पतिरा, तुम्हा शोधू मी कुठल्या वना, तुम्हा शोधू मी कुठल्या वना, आज विझला मायेचा दिवा.
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून,
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून,
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा.